D P O Barshi Ashok Saikar. आज बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत बार्शी ते आगळगाव जाणारा रोड अंदाजे सकाळी दहा वाजताच्या सुमारास बार्शी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि त्यांचा staff Shri A P I Dhere यांना गोपनीय माहिती मिळाली होती की ट्रान्सपोर्ट मोठ्या ट्रकमधून गांजाची वाहतूक होत आहे. त्याप्रमाणे त्यांनी पळत ठेवून गाडीचा पाठलाग केला आणि पाठलाग करत असताना गाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतच एका ठिकाणी थांबली. त्या ठिकाणी दुसरी एक ट्रान्सपोर्टची दुसरा आयशर टेम्पो त्या ठिकाणी आला आणि त्या ट्रान्सपोर्टच्या ट्रकमधून एका गाडीतून दुसऱ्या गाडीमध्ये माल अनलोडिंगचा काम त्यांनी सुरू केला. ते झाल्यानंतर पोलीस स्टाफ तात्काळ त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी सगळ्या मालाची चौकशी केली, तपासणी केली, परंतु जे मूळ ट्रान्सपोर्ट केल्याचं वाहन होतं ते वाहनाचे चालक आणि त्याच्यात काही इसम पळून गेले. तसेच त्यासोबत एक स्विफ्ट कार, सफेद रंगाची स्विफ्ट कारही होती. त्या कारमधील इसम एक इसम ताब्यात घेतलेला आहे आणि ज्या गाडीमध्ये अनलोडिंग माल होत होता त्या गाडीचा चालकही ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची तपासणी केलेली आहे. अंदाजे एक तीस ते चाळीस बॅगा, अंदाजे एका बॅगचं वजन पंचवीस किलो आहे, असा एकूण एक तीस ते चाळीस बॅग आहेत आणि एकूण सव्वाशे ते दीडशे किलोच्या आसपास गांजाचा माल आहे. पुढील कारवाई बार्शी पोलीस स्टेशन आणि सर सर्व विभागातील अधिकारी, स्टाफ सर्व कारवाई करत आहे.
त्यांनी सांगितलं
अंदाजे अंदाजे
हा
इथून घ्या, आपला घेऊ नका. पंचनामा झाल्यावर हा आहे पण पंचनामा
माल तर आहेच, माल तर आहेच.
स्टाफ या सगळं.
बाकीचं थोडंसं बाजूला सरकं.
तिकडे कुठे राहिलं नाही ना?
कारवाईतलं आपल्यातलं बघा पूर्ण.
वरती माल दिसतोय का त्याचा?
हो, दिसतो दिसतो.
आणि समोरच्या गाडीचा आहे का? स्विफ्ट स्विफ्ट कारचा आहे का फोटो? शूटिंग फोटो घ्या.
शूटिंग चालू घेतली.
तिकडं आहे.
फक्त ताब्यात घेतलाय का?
चला चला की आपला
अ, एक मिनिट. ताब्यात किती लोक आहेत?
एक एक
एक जण.
किरकोळ किरकोळ गुन्हे आहेत ना, म्हणजे मार मारहाणीचे जर असतील.